मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं बघितलं, आपण चाकणचा जो संग्रामदुर्ग आहे त्याची पूर्ण माहिती घेतली की कसं शाहिस्ते खानाने त्या किल्ल्याला वेढा घातला होता. जो भुईकोट किल्ला होता त्याला वेढा घातला होता आणि फिरंगोजी नरसाळा यांनी 1-2 महिन्यापर्यंत तो किल्ला लढवत ठेवला होता. इथे शाहिस्ते खानाचा पूर्ण कॉन्फिडन्स लूज झाला होता की एक भुईकोट किल्ला घ्यायला आपल्याला एवढा वेळ लागतोय, तर आपण त्या एरियातले जसे की मोठे किल्ले झाले, सिंहगड झाला किंवा राजगड झाला. राजगड तर खूप लांबची गोष्ट आहे, राजधानी होती, पण जे अजून त्या श्रेणीतले जे मोठे किल्ले होते ते कसे घेणार, तो पण त्याचा कॉन्फिडन्स पूर्ण लूज झाला होता. त्याचाच अजून एक सरदार कारतलब खान, म्हणजे जो औरंगजेबाचाही सरदार होता, त्याला कोकणच्या जे किल्ले होते, जे कोकण किल्ले जे समृद्ध किल्ले मानले जायचे ते घेण्यासाठी त्याला तिकडे पाठवलं होतं. त्याच्यानंतर त्याच्याबरोबरच अजून एक त्या सैन्यातली एक चांगली सरदार, जेणेकरून तिच्याकडे खूप एक एक्सपिरियन्स होता कॉम्बॅटचा, तिच्याकडे खूप एक सैन्य होतं, अशी एक सरदार रायबागन म्हणून, हे दोघं एक कारतलब खान आणि रायबागन हे मिळून कोकणचे किल्ले किंवा कोकणचे जे किल्ले होते ते घेण्यासाठी जात होते आणि त्यांची वाट ह्या उंबरखिंडीपासून जात होती. ह्याला नंतर खूप नावं पडली, पण तेव्हाचं जे नाव होतं ते उंबरखिंड होतं. आणि ते उंबरखिंडीतनं जात असताना घनदाट जंगल होतं आणि घनदाट जंगलामध्येच त्यांना थोडीशी अशी पाल चुकचुकली की आता मराठे आपल्यावर अटॅक करू शकतात. आपल्याकडे जे मराठ्यांचा जो कोर पॉइंट आहे, जिकडे जो गनिमी कावा आपण त्याला म्हणतो, ती ही जागा मराठे साधू शकतात आणि ते आपल्यावर अटॅक करू शकतात, हे त्यांना इकडे कळून चुकलं होतं आणि त्यांना जे वाटलं तेच पुढे झालं. पण एक अनएक्सपेक्टेड गोष्ट त्यांच्यासमोर घडली, ती म्हणजे अशी, कारतलब खानाने जेव्हा लढाई सुरू केली, अचानक या सगळ्या याच जंगलामध्ये सगळी ती लढाई झाली आणि जेव्हा कारतलब खान लढाई करताना अतिशय मगरूर होऊन लढत होता, अतिशय बेभान होऊन लढत होता, त्याला वाटलं होतं की आता तो मराठ्यांचा इथे पराभव करू शकतो, पण अचानकच त्याच्यासमोर एक अशी गोष्ट त्यांनी बघितली जेणेकरून त्याचं अख्खं सैन्य ती गोष्ट बघून हादरलं. ती म्हणजे त्या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या समोर अनएक्सपेक्टेडली उभे होते, पूर्ण एका घोड्यावर उभे होते, त्यांच्या हातात तलवार होती आणि ते स्वतः ऍक्टिव्हली त्या लढाईमध्ये पार्ट घेत होते. हे जेव्हा दृश्य त्या कारतलब खानाने बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी ऑलरेडी शाहिस्ते खानाचा पूर्ण तिकडे कॉन्फिडन्स लूज केला होता. पण जेव्हा एक राजा स्वतः लढाईला अशा एक प्लॅटूवर किंवा अशा एका जंगलात स्वतः जेव्हा तो तयार होतो किंवा स्वतः जेव्हा तो शत्रूच्या समोर उभा असतो, तेव्हा समोरच्याचा कॉन्फिडन्स ऑलरेडी लूज झालेला असतो. हे त्याला कळलं. खूप लढाई मोठी झाली आणि त्याच्यानंतर कारतलब खानाला कळलं की आपण ही लढाई आता हरतोय. तेव्हा त्याच्या दूता थ्रू त्याने शिवाजी महाराजांकडे एक संदेश पोहोचवला की आपल्याला आता तह करण्यात आला पाहिजे. तर तह तर शेवटी नाहीच झाला, पण तेव्हा कारतलब खानाला आणि रायबागांना जिवंत सोडण्यात आलं. त्यासाठी स्वराज्याच्या तिजोरीत बरंचसं धनही घेतलेलं. पण त्याला का जिवंत सोडलं की तेव्हा त्याला तिथेच मारलं का नाही, हा एक वेगळ्या अनालिसिसचा भाग झाला. कदाचित पुणे पूर्ण जास्त करून त्याच्या कंट्रोलमध्ये गेलं होतं, तर तिकडे जास्त जीवितहानी नाही व्हावी ह्याच्यासाठी कदाचित तो डिसिजन घेतला असेल. कारण का छत्रपती शिवाजी महाराज स्वतः पुण्यामध्ये नव्हते, ते पुण्याच्या आउटस्कर्ट्सला होते आणि म्हणून कदाचित त्याला जिवंत सोडलं असेल. पण त्याचं पुढे जे त्याचा कोकण काबीज करण्याचा जो प्लॅन होता, जर त्याचा पुणे आणि पुण्याच्या आसपासचे जे किल्ले काबीज करण्याचा जो प्लॅन होता तो पूर्ण फेल गेला. आणि परत औरंगजेबाला एक छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वादळ होतं ते दिल्लीपर्यंत पोहोचलं. धन्यवाद.